साठी आपण परमेश्वराला काहीतरी समर्पण केलं पाहिजे. आपण आयुष्यामध्ये आपण परमेश्वराला काय द्यावं, परमेश्वराला आपण काय दिलं पाहिजे, परमेश्वराला देण्यासाठी आपल्याकडं काय आहे. हे श्लोकातून सांगितलं, या श्लोकातून की कर्म कुसुमांची लाखोली, कर्मरूपी मला कर्म अर्पण कर. जसं मनहा मोगरा अर्पुणी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. बंधून आयुष्यामध्ये मनरूपी तो सुगंध त्या परमेश्वराला आपण अर्पण केला पाहिजे. पहा, फलटण सातारा जिल्ह्यामध्ये चंदनवंदन नावाचे एक दोन किल्ले आहेत. विषय माझा तोच आहे धर्मरूपी. कारण आजी ह्या धार्मिक होत्या, द्रौपदाताई ह्या धार्मिक होत्या, धर्मावर निष्ठा होती, परमेश्वराचं चिंतन होतं, मनन होतं. परमेश्वराला आपण काहीतरी समर्पित करावं ही विचारधारा त्यांच्याकडे होती. म्हणून एक दृष्टांत, एक स्मृती मी तुमच्या पुढे मांडत आहे की सातारा जिल्ह्यामध्ये चंदनवंदन नावाचे एक दोन किल्ले. या किल्ल्याच्या भोवताली सगळा दुष्काळ होता, परिसरामध्ये दुष्काळ पडलेला होता, अन्नाचा कणही शिल्लक राहिलेला नव्हता. त्या राजाने, त्या चंदनवंदनच्या राजाने अन्नछत्र ठेवले, अन्न मिळत नव्हतं. त्या राजाने अन्नछत्र ठेवलं. तिथे आपले एक साधक, आपल्या महानुभाव संप्रदायाचे साधक, त्यांचं नाव दंते गोपाळबास. हे दंते गोपाळबास त्या चंदनवंदनच्या एरियामध्ये आपली धर्म उपजीविका असेल किंवा धर्म आपलं राखणं असेल, आपलं जे शेफणं असेल त्या परिसरामध्ये करायचे. बंधून त्या कुटीमध्ये त्यांची देवदेव सगळ्या गोष्टी होत्या. ते रोज त्या अन्नछत्रावर जायचे, भिक्षा मागायचे, भिक्षा शब्द उच्चारायचे की मला भिक्षा द्या. आमचा हे विधी आहे, परमेश्वराने आम्हाला सांगितलेला हा विधी आहे. आमच्या साधनदाता श्री चक्रधर स्वामी विधी सांगितलेला आहे, भिक्षा मागून आपण अन्नग्रहण करावं. ते जायचे, तिथे जायचे, भिक्षा शब्द उच्चारायचे. ते जे सेवक होते ना ते सांगायचे, त्या राजाने त्यांना सांगितलं होतं की अन्न इथून बाहेर घेऊन नाही जायचं, इथं जो जेवेल ना त्यांना अन्न द्या, इथून बाहेर जो जाणार आहे त्याला अन्न देऊ नका. ते सेवकांनी सांगितलं, तुम्हाला जेवायचं असेल तर तुम्ही इथं जेवू शकता, पण तुम्हाला मी अन्न नाही देऊ शकत, तुम्हाला भिक्षा नाही मागू शकत. ते दंते गोपाळबास सांगायचे त्या सेवकांना की आमच्या साधनदाता श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला विधी सांगितलाय, हे अन्न राजस असतं, तामस असतं, अन्नामध्ये दोष असतो बंधूंनो. आपण जसं खातो ना तशी आपली बुद्धी उत्पन्न होत असते. आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये मांसाहार का नाही सांगितलं? तो मांसाहार करून, मांसाहार हा आपलं अन्नच नाहीये.
ते प्राण्यांचं आहे, वाघाचं आहे, सिंहाचं आहे, आपण ते अन्न खातो, आपली बुद्धी पालट होऊन जातो, आपण राजस होऊन जातो, तामस होऊन जातो. म्हणून ते दंते गोपाळबास सांगायचे, मी भिक्षा केल्यानंतर आम्ही जी माझ्या कुपीमध्ये मी जिथे राहतो तिथे माझी देवपूजा आहे, त्या देवपूजेला ती झोळी मी दृष्टीपूत करतो, ते अन्न दृष्टीपूत करतो, दाखवतो परमेश्वराला. ते राजस असतं, तामस असतं, ते सात्विक बनवण्यासाठी आम्हाला तो विधी करावा लागतो. त्या परमेश्वराला दाखवल्याशिवाय आम्ही अन्नाचा कणही घेत नाही. पण ते सेवकांना सांगितल्याप्रमाणे ते सेवक म्हणायचे, आम्ही तुम्हाला काही भिक्षा देऊ शकत नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले. शेवटी बंधून अन्नमय प्राण, प्राणमय पराक्रम. एखाद्या मोटारसायकलमध्ये, गाडीमध्ये आपण जर पेट्रोलच टाकलं नाही, डिझेलच टाकलं नाही, ती गाडी चालेल कशी? शक्यच नाही ती गोष्ट. तसं आपल्याला अन्नच भेटलं नाही, आपल्या शरीराला जर काहीच भेटलं नाही ना बंधूंनो, तो कृश होऊन जातो, प्राण राहत नाही त्याच्या जीवनामध्ये. झाली तशीच गोष्ट, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, तर रोज निशी तिथं यायचे, भिक्षा शब्द उच्चारायचे, भिक्षा काही मिळत नव्हती. शेवटी त्या परमेश्वराला, साधनदाता श्री चक्रधर स्वामींना त्यांनी हाक दिली, सांगितलं देवा तूच मला वाचवणार आहे, तूच आता सगळं बघून घे. आणि स्मरण चालू झालं, चिंतन सुरू झालं की हा शेवटचा क्षण आहे, परमेश्वराला आपल्याला देह निर्माण द्यायचा आहे, काहीतरी समर्पित करायचं आहे. पण विधी सोडला नाही त्यांनी. मला अन्न नाही भेटलं तरी चालेल, पण ही भिक्षा दृष्टीपूत केल्याशिवाय, परमेश्वराला अर्पण केल्याशिवाय मी अन्नाचा कणही घेणार नाही. शेवटी 7-8 दिवस झाले, माणूस कमीत कमी 15-1 दिवस पाणी जरी नाही भेटलं, जेवण जरी नाही भेटलं, तो राहू शकतो. रुच झाले, मरण पावले. मरण पावल्यानंतर तो राजा होता ना चंदनवंदनचा, तो त्या परिसरामध्ये फिरत होता. त्याला या चंदनवंदनच्या दोन्ही डोंगरांच्या मधून असा लख प्रकाश दिसला. तो असा आकाशाकडे झेपणारा तो प्रकाश होता. सांगितलं हे प्रकाश कुठला आहे? त्या सेवकांना सांगितलं आपण तिथे जाऊ. ते गेला, जसं जसं तिथं जायचे तसं तसं तो प्रकाश कमी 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 होत जिथे त्या दंते गोपाळदासांचा देह गेला होता ना, तिथे लुप्त झाला तो प्रकाश. ते दंते गोपाळदासांचा देह होता, ते मरण पावलेले होते. सेवकांना सांगितलं, वैद्यांना सांगितलं तपासा, यांचा देह गेलेला आहे की काय, उपचार करायचे का? पाहिलं, तपासलं तर देह गेला होता. वैद्यांनी सांगितलं की अन्न वाचून यांचा प्राण गेलेला आहे, यांना अन्नच भेटलं नाही, यांना जेवायलाच भेटलं नाही.
राजाने विचार केला, आपण अन्नछत्र ठेवलं, ज्या पात्रासाठी आपण अन्नछत्र ठेवलं त्यांनाच जर आपल्याला अन्न नाही देता आलं, अन्नछत्र ठेवून काय उपयोग? बंद करून टाकलं त्या राजाने. बंधून, ही विचारधारा आहे, ही महानुभाव संप्रदायाची विचारधारा. आजींना हा उपदेश होता. तुम्ही सर्व परिवार असेल ना बंधूंनो, महानुभाव संप्रदाय हा विचारधारेचा संप्रदाय आहे. तो विचारावर, अधिष्ठानावर जगतो. अन्न नाही भेटलं तरी चालेल, प्राण गेला तरी चालेल. तुम्ही छावा पिक्चर पाहिला असेल, पाहिला, सगळ्यांनी पाहिला. सांगितलं गेलं त्यांना की तुम्ही धर्म परिवर्तन करा, तुम्हाला एखादे साम्राज्य देऊ, एखादी सत्ता देऊ. राजांनी सांगितलं, शंभूराजांनी सांगितलं की मी माझा धर्म परिवर्तन नाही, तुम्ही माझ्यात या, पण मी तुमच्यात येणार नाही. प्राण गेला तरी चालेल. किती त्रास दिला, खूप त्रास दिला. बंधून, हा संप्रदाय आहे आणि त्या विचारधारेचा संप्रदाय आहे. म्हणून आयुष्यामध्ये जगत असताना आपण ते आयुष्य सुंदर जगावं, चांगलं जगावं. आयुष्य खूप सुंदर आहे, चांगलं आहे, ते आपण कसं जगावं हे आपल्याला समजलं पाहिजे. नाहीतर आपण जगतो खरं, इति कर्तव्यता करतो, आपले कर्मानुबंधे जे संसारामध्ये सगळे इति कर्तव्यता असतात ते करतो, पण आपल्या आत्म्याचं कल्याण कधीच करून घेत नाही. ते आत्म्याचं कल्याण कशामुळे होतं हे आपण कधी जाणून घेतलं नाही साधू संतांकडून. आपण आपली इति कर्तव्यता झाल्यानंतर त्या परमेश्वराला काहीतरी समर्पित करावं, की देह समर्पित करावं, काहीतरी परमेश्वराला द्यावं, ही विचारधारा आपल्या जवळ नाहीये. तुम्ही त्या संतांजवळ गेल्यानंतर ती विचारधारा तुम्हाला नक्कीच भेटेल. हा जगज्जेता सिकंदर होता, हा सिकंदर जग जिंकत होता. एक एक देश तो जिंकायचा, एक एक राज्य तो जिंकायचा. बंधूंनो, त्याने सगळे देश जिंकत आला, भारतात आला. भारतात आल्यानंतर इतर राज्य जिंकले त्याने, महाराष्ट्रात येणार. एका संतांनी त्याला सांगितलं की ही संतांची भूमी, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. तू जात असताना तू एक संत आहे, म्हणजे राजस्थानची आणि महाराष्ट्राची बाउंड्री जी आहे तिथे त्या जंगलामध्ये एक संत राहतात, त्या संतांची तू भेट घे. तुला विचारधारांची, विचारांची गरज आहे. तो म्हटला ज्याच्याकडे पैसा नाही, त्याच्याकडे धनसंपदा नाही, त्याची मी भेट घेत नाही. म्हणजे हरकत नाही, नको घेऊ, पण तुला ज्याची गरज आहे ना, म्हणून त्या संतांकडे तू जात, म्हणजे महाराष्ट्रात जात असताना त्यांची नक्की भेट घे.
कारण तुला विवेक बुद्धी महत्वाची आहे. म्हटले हरकत नाही, तुम्ही म्हणता तर मी जातो. तो सिकंदर प्रवास चालू होता त्यावेळेस तो पायी पायी चालत असेल, काही जसं असेल त्यानुसार तो चालत होता. गेला त्या जंगलामध्ये गेल्यानंतर महाराष्ट्राची बाउंड्री सुरू होणार, त्या पर्णकुटीजवळ गेला, त्या संतांच्या पर्णकुटीजवळ गेला आणि सांगितलं मध्ये कोण आहे? ते संत बाहेर आले, म्हटले मला ओळखलं का? ते संत म्हणतात, म्हटले मी सिकंदर, जगज्जेता सिकंदर आहे, मी जग जिंकतोय, मला धनसंपदा जमा करायची आहे, मला पैसा जमा करायचा आहे, मला समृद्धी, मला आयुष्य चांगलं जगायचं आहे. ठीक आहे, तू जगज्जेता सिकंदर तर सिकंदर, आम्ही परमेश्वराला ओळखतो, सिकंदरला नाही ओळखत. ठीक आहे, काय काम आहे तुझं? त्याने सांगितलं मी प्रवास करतोय, मी पायी पायी चाललेलो आहे, मी दमलोय, मला पाणी द्या, मला पाण्याची गरज आहे. ठीक आहे म्हटले पाणी देतो, पण तू जे जग जिंकतोय ना, हा सगळा खटाटोप करतोय ना, याच्यातलं अर्ध राज्य मला देऊन टाक, मग तुला मी पाणी देईन. त्याचा विवेक जागा झाला, बंधू. विचार केला त्याने, एका ग्लासची पाण्याची किंमत आणि ह्या धनसंपत्तीची, ह्या संपत्तीची किंमत, अर्धी किंमत मी कशी काय मोजू शकतो? म्हटले नाही देऊ शकत मी अर्ध राज्य. ते संत म्हणतात मी तुला पाणीही नाही देणार. त्याने विचार केला, हे घनदाट जंगल आहे, इथे काहीच नाहीये, कुठलीच गोष्ट इथं प्राप्त नाहीये. आपल्याला जर पाणी मिळालं नाही, आपल्याला ह्या गोष्टी जर भेटल्या नाही तर आपण मरून जाऊ, काय उपयोग ह्या धनसंपदेचा? शेवटी सांगितलं मी अर्ध राज्य देऊन टाकतो, काही हरकत नाही, मला अन्न द्या, पाणी द्या. त्यावेळेस ते संत सांगतात, अरे सिकंदरा, तू हे सगळं जिंकतोय, ह्या सगळ्या खटाटोप करतोय, धनसंपदा कमवतोय, याच्यातून तुला काय प्राप्त झालं? तुला अन्नच भेटलं नाही, तुला पाणीच जर भेटलं नाही, जे जीवनासाठी तुला गरजेचं आहे ती विचारधारा तुला जर भेटली नाही, तर या धनसंपदेचा काय उपयोग? मेल्यावर तू काय सोबत नेणार आहे का? काहीच उपयोग नाही. त्याचे डोळे उघडले, सांगितलं नाही, मी तुम्हाला पूर्ण राज्य द्यायला तयार आहे. या ठिकाणी आदरणीय पूजनीय आमच्या श्रद्धास्थान असलेल्या शिखरपूर निवासी श्री अक्का या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्याचबरोबर उरुळी कांचनचे नवीन महंत, त्यांचं नाव मला थोडं आठवत नाही, पण रवींद्र मुळी पंजाबी त्यांना म्हटल्या जातं. दादांनाही दंडवत प्रणाम. आपली विचारधारा ही विचारधारेवर आपण बोलतोय. त्या जगज्जेता सिकंदरला कळून चुकलं की आपल्याला आयुष्यामध्ये काहीच भेटलं नाही तरी चालेल, पण अन्न महत्वाचं आहे. कोरोनामध्ये तुम्हाला समजलं सगळ्या गोष्टी. कोरोनाचा काळ जाऊन जास्त दिवस नाही झालेले, 2 वर्ष झाले असतील, 1.5 वर्ष झाले असतील. कोरोनाच्या काळामध्ये लाखो रुपये खर्च करून आपली पत्नी असेल, आपला पती असेल, आपली मुलं असतील. नगर जिल्ह्यामध्ये माझे एक सद्भक्त आहे, परिवार आहे, त्यांचा मुलगा आजारी पडला कोरोनाच्या काळामध्ये. वडील त्याला घेऊन गेले दवाखान्यामध्ये. डॉक्टरला सांगितलं, पैसे लागू द्या, काही अडचण नाही, माझा वारस आहे, हा एकटाच मुलगा होता, हा वारस याला वाचवलं पाहिजे, याला वाचवा तुम्ही, लाखो रुपये लागू द्या, करोडो रुपये लागू द्या, मी व्यवस्था करतो. त्या डॉक्टरांनी सांगितलं 1 करोड रुपये लागतील म्हटले, काही अडचण नाही, पण याचं फुफ्फुस आहे ना ते बदलावं लागेल. चालेल, काही अडचण नाही, मी व्यवस्था करतो, 2-3 दिवसात आपण ऑपरेशन करू, हरकत नाही. पैशाची व्यवस्था केली, पैसे जमा झाले, उद्या ऑपरेशन होणार, आदल्याच दिवशी तो मरण पावला. काहीच उपयोग नाही झाला. कोरोनाच्या काळामध्ये जशी कागद उडून जावी तशी माणसं निघून गेले बंधू. आयुष्यात काहीच नाहीये, हे कडू आहे, सत्य आहे, पण आयुष्यात माणसाला काहीच सोबत येत नाही. तुम्ही धर्मरूपी क्रिया करा, धार्मिकता तुम्ही स्वीकाराल आयुष्यामध्ये, त्या तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णत्वाला जाणार आहे. हे तुमचं आत्मकल्याणार्थ जीवन आहे. मी नंते गोपाळबासांचं सांगितलं की त्यांना कळून चुकलं, आयुष्यामध्ये आपण आपला धर्म स्वीकारणं हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य सुंदर असेल, सगळ्या गोष्टी असतील, पण आयुष्यामध्ये तुमचा धर्म जर नसेल, धर्मबुद्धी जर नसेल, नम्रता नसेल, काहीच उपयोग होणार नाही. माणसाच्या आयुष्यामध्ये अहंकार हे खूप काही करून जातं. अहंकार आयुष्यामध्ये खूप काही नुकसान करून जातं आपल्या आयुष्यातला. महाभारतातला प्रसंग आहे बंधूंनो, महाभारताचं युद्ध संपलं, पांडव जिंकले आणि जिंकल्यानंतर त्या पाची पांडवांमध्ये एक बैठक बसली आणि सांगितलं कोणामुळे महाभारताचे युद्ध जिंकलं. धर्मराजा म्हणायचं माझ्यामुळे महाभारताचे युद्ध जिंकलं, भीम म्हणायचं माझ्यामुळे जिंकलं, अर्जुन म्हणायचं मी धनुर्धारी आहे, मी कुशळ माणूस आहे, माझ्यामुळे महाभारताचे युद्ध जिंकलं, नकुल म्हणायचं माझ्यामुळे महाभारताचे युद्ध जिंकलं, सहदेव म्हणायचं माझ्यामुळे महाभारताचे युद्ध जिंकलं. पाची पांडवांमध्ये हितयुद्ध सुरू झालं, श्रेयवाद सुरू झाला. आपल्यातही श्रेयवाद असतो. एखाद्याला सांगितलं तू हे पीक लाव, या सगळ्या गोष्टी, शेतकरी वर्ग आहे आपण, माझ्यामुळे तुला कुठलाही कांद्याचा भाव सापडला, याचा भाव सापडला, श्रेयवाद असतो, माझ्यामुळे घडलं. असं त्या पांडवांमध्ये युद्ध सुरू झालं की माझ्यामुळे महाभारताचे युद्ध जिंकलं. शेवटी हा वाद तिडीला गेला, शेवटच्या क्षणाला गेला आणि सांगितलं धर्मराजाने की आपण श्रीकृष्णाकडे जाऊ आणि कोणामुळे महाभारताचे युद्ध जिंकले हे विचारू.
ते गेले, पाची पांडव श्रीकृष्णाजवळ गेले आणि सांगितलं की आमच्यात वाद होतोय, कोणामुळे महाभारताचं युद्ध जिंकलं. शेवटी श्रीकृष्णाने सांगितलं, म्हटले आपण कुरुक्षेत्रावर जाऊ, जिथे युद्ध झालं ना त्या क्षेत्रावर जाऊ. बंधूंनो, हा प्रसंग असा आहे की कुरुक्षेत्र जागाच का निवडावी ती कुरुक्षेत्राची? कारण ते क्षेत्र असं होतं बंधूंनो, तिथे ममत्व नव्हतं, तिथे ममता नव्हती कुरुक्षेत्रावर. तिथे एक प्रसंग असा होता, एक शेतकरी होता, तो पाणी भरत होता आणि पाणी भरत असताना त्या दांडामध्ये, त्या याच्यामध्ये पाण्यामध्ये जे बांध असतो ना, पाणी मावत नव्हतं. वडील होते आणि त्याचा वडिलांचा मुलगा तिथे शेजारी होता. ते पाणी मावेना, त्यांनी त्या मुलाला मारलं, त्या याच्यामध्ये त्या दांडामध्ये टाकून दिलं. श्रीकृष्णाने दाखवलं, म्हटले हे पा, इथे ममता नाही, कुरुक्षेत्रावर ती भूमीच अशी आहे की जिथे मेल्याचं कोणाला दुःख होणार नाही. हीच महाभारत युद्ध करण्याची भूमी आहे, इथेच महाभारताचे युद्ध होऊ शकतं. हे सगळे पाची पांडव तिथं गेले, श्रीकृष्ण गेले, सांगितलं महाभारताचे युद्ध कोणामुळे जिंकलं. याचा अगोदरचा प्रसंग असा आहे की भीमाचा पुत्र बब्रुवाहन त्याचं नाव. हा बब्रुवाहन आपल्या आईच्या आज्ञेने ह्या महाभारताच्या युद्धासाठी आलेला असतो आणि आलेला असतो, त्यांनी सांगितलं असतं की मी युद्ध करणार. श्रीकृष्णाने त्यांना अडवलं, त्या बब्रुवाहनाला सांगितलं तुम्ही कोणाच्या बाजूने लढणार. हा अगोदरचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो की कोणामुळे महाभारताचे युद्ध जिंकले याचं उदाहरण भगवान गोपाल कृष्ण सांगतायत. शेवटी त्या बब्रुवाहनाला अडवलं, सांगितलं की तू कोणाच्या बाजूने लढणार. तो एवढा बलशाली होता बब्रुवाहन, त्याच्याकडे 3 बाण होते, म्हणजे तिन्ही लोकांना तिन्ही बाणामध्ये संपवणारा तो बलशाली होता. सांगितलं की जो पराजित होईल, जो हरेल त्याच्या बाजूने मी लढेल. त्यावेळेस भगवान गोपाल कृष्णाला वाटलं की हा अडचणीत आणणारा आहे, हा आपल्याला अडचणीत आणेल. भगवंताला तर धर्माचा विजय करायचा होता, पांडवांचा विजय करायचा होता. पांडव जर जिंकले, हे कौरव हरले, यांच्या बाजूने जर हा लढला तर इथे अनर्थ होऊन जाईल. म्हणून या बब्रुवाहनाला त्यांनी थांबवलं. कारण श्रीकृष्ण नीती खूप महत्वाची आहे बंधूंनो. हा श्रीकृष्ण अवतार असा आहे की भक्तासाठी तो काही करू शकतो. यादव कुळ श्रीकृष्णाचे भाऊबंद होते, सगळे होते होता खरं, पण यादवातलं कुणी श्रीकृष्णाचं नव्हतं. कुणी कोणाची भक्ती करायचं, कोण कोणाची भक्ती करायचं, श्रीकृष्णाची भक्ती यादव कुळामध्ये कुणीच करत नव्हतं. फक्त अर्जुन आणि उद्धव हे श्रीकृष्णाची भक्ती करायचे आणि त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर श्रीकृष्ण महाराज होत्याचं नव्हतं करणारे त्यांची कृष्ण नीती होती.
या बब्रुवाहनाला सांगितलं, तुझं शिर देऊन टाक मला म्हटले. तोही कर्णासारखा दानशूर होता. म्हटले शिर माझं घ्या, पण एक झाड होतं, त्या झाडावर माझं शिर ठेवा, डोकं ठेवा आणि हे महाभारताचे युद्ध मला पाहायचंय. मग त्यावेळेस त्या पांडवांना श्रीकृष्ण सांगतात की या बब्रुवाहनाला विचारा कोणामुळे महाभारताचे युद्ध जिंकलं. तो बब्रुवाहन सांगतो, म्हटले हा बाण इकडे जायचा, तो बाण तिकडे जायचा, त्या बाणाच्या मागून सुदर्शन चक्र होतं आणि ते सुदर्शन चक्र प्रत्येकाचा शिरच्छेद करत होतं, प्रत्येकाला ते संपवत होतं. बाण काहीच करत नव्हते. युद्ध फक्त धर्मयुद्ध होतं. काय होतं? धर्मयुद्ध होतं. धर्म जो संपुष्टात आला होता, अधर्म तिथे बोकाळलेला होता, तो संपवण्यासाठी श्रीकृष्णाने ते सुदर्शन चक्र वापरलं होतं. प्रत्येकाचा शिरच्छेद करत होतं आणि ते महाभारताचे युद्ध श्रीकृष्णामुळे जिंकलं. आपल्याला असाच अहंकार होतो बंधूंनो, आपल्यामुळे सगळ्या गोष्टी घडतायत अशी विचारधारा आपली असते. म्हणून अहंकार हा काहीच कामाचा नाही. आज.